तर आपल्या महाराष्ट्रात आपण फक्त उन्हात पाऊस बघितलाय, पावसात ऊन बघितले, पण मी आज Hyderabad मध्ये आल्यावर इथं चांदण्यात चंद्र उगवलाय, तरी पण इथं पाऊस चालू आहे. याला काय म्हणायचं काय समज नाही.
माझे माझे दे की. तर जय महाराष्ट्र भावांनो आणि त्यांच्या बहिणी.
तर आज आपण चाललो होतो फिरायला, तर कुठं ते तुम्हाला कळलं समजलंच. ती आमची फॅमिली म्हणजेच मावशी, काका आणि मावशीची मुलगी माझी सिस्टर. तर आम्ही आज चाललो होतो, रिक्षावाला आला होता. याला काय हिंदी थोडंफार समजतं,
पण जास्त करून इथे यांना तेलुगूच समजते, त्यामुळे आपल्याला जर ताप होतो थोडा, बाकी काय.
इथं बघू शकता, इथं फॅक्टरी माझा कंपनीची, म्हणजे काय इथं माझा कंपनी सगळा माझा स्प्राईट, थम्सअप काय असेल ते विषय इथं बनतो सगळा. तर आता आपण चाललेलो आहेत ना, इथं पण गेट बघू शकता, इथलं कंपनीचं गेट आहे हे. तर आपण असं हळूहळू चाललो. इकडे सगळ्या कंपन्याच आहेत त्या. इकडे तुम्हाला येत असेल तर येऊ शकता तुम्ही, कंपन्या भरपूर आहेत त्या, पण जरा इथं हिंदीचा प्रॉब्लेम,
त्यामुळे ना तुम्हाला तिथं तेलुगू समजावं लागेल, म्हणजे तेलुगू बोलावं लागेल.
तर आम्ही निवांत बसलो होतो, आम्ही काय विषय हरडा आमचा. तर आमची नॅन्सी मला म्हणत होती, तू काय करायला लागलाय असं, हाय कर हाय कर. नॅन्सी काय हाय करत नव्हती, तरी पण त्याला हाय करायला लावलं. पण रिक्षावाले काका काय हळू घेत नव्हते, 80च्या स्पीडनं चालू होते. यांना समजत नव्हतं, तो विषय वेगळा. पण आपण चाललो बिर्ला मंदिरला. तर बिर्ला मंदिरला जाण्यासाठी आपल्याला मेट्रो पकडायला लागते वाटतं तिथनं. तर मेट्रोसाठीच आपण चाललो होतो मेट्रो स्टेशनला. मेट्रो स्टेशनचं नाव तुम्हाला दाखवतो कसं आहे काय विषय. तर लय भारी हो, काहीच नाही, लय खतरनाक आहे. इथं मेट्रो स्टेशन आहे, बघू शकताय. आपल्या पुण्यासारखं सेम आहे, फक्त थोडा बदल आहे. इथं मी असा उभा राहिलो, जरा फ्लेक्स करतो थोडा, जरा म्हणलं फ्लेक्स करून घे हो. तर मग मस्तपैकी नॅन्सी म्हणली मी एकटी जाणार, पप्पांना म्हणतो होती मी एकटीच चालणार. तर या टायमाला आपण लय घाबरत होतो, पण आताच्या मुली मुलं काही विषयच नाही हो का. बघू शकताय तुम्ही कसं आहे, डेअरिंग खतरनाक आहे बरं का. पण आपल्याच कमी होती त्या टायमाला, आता पण काय कमी नाही आहे थोडीफार आहे. तर आमची मावशी आणि मी, चला मग जाऊया वर हळूहळू. तर इथं नॅन्सी पण हाय करते आपल्याला आणि वर जायचं आपण हळूहळू. इथं स्टेशन बघू शकता तुम्ही, मेट्रो स्टेशन कसं आहे.
तर मेट्रो स्टेशन तर खतरनाकच आहे, पण इथं सगळं तेलुगूमध्ये लिहिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काही समजत नाही, पण
पण समजेल थोडं. इथं गर्दी बघू शकता, मुंबईसारखी गर्दी झाली इथं, कारण की मेट्रो लेट झाली आणि मेट्रो लेट झाली, माणसांना उशीर झाला. तर मेट्रोमध्ये बसलो आम्ही. नॅन्सी पण काय फुल फील घेते बाहेरचा.
तर आता इथं बघू शकतो तू खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत इथं मस्तपैकी अशा. आणि नॅन्सी तेच बघत होती, पण बघता बघता नॅन्सी कोसळली, कारण की ब्रेक मारला. ओ तर आता तुम्ही बघा बिल्डिंग कशा आहेत, मोठे आहेत ना, भरपूर मोठे आहेत हो. पुण्यामध्ये पण अशाच बिल्डिंग आहेत, पण थोडं जरा इथं मॅनेजमेंट नाही, म्हणजे रस्त्याचे मॅनेजमेंट नाही, ट्रॅफिक जास्त असते. तर तुम्ही बघू शकता मेट्रो किती फुल भरलेले, कारण की इथं रस्ते जास्त नसल्यामुळे लोक सगळे मेट्रोने प्रवास करते. तर आपण पण मेट्रोने प्रवास करून आता उतरलेलो आहे. लकडी का पूल म्हणून एक स्टेशन आहे, मेट्रो स्टेशन, तर तिथंच आपण उतरलेलो आहे मस्तपैकी. आणि इथं सगळं तेलुगूमध्ये लिहिलेलं आहे, थोडंफार इंग्लिशमध्ये पण लिहिलेलं आहे, थोडंफार म्हणजे सगळं लिहिलेलं आहे इंग्लिशमध्ये, त्यामुळे आपल्याला थोडंफार समजतं. इथं एक्झिट करायचं सेम आपल्यासारखंच आहे, काही बदल नाही, मेट्रो म्हणलं असणारच. पण इथून आपण निघालो आता मंदिराकडे, आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणाकडे. तर बिर्ला मंदिर काय आहे तुम्हाला गेल्यानंतर कळेलच बिर्ला मंदिर म्हणजे काय आहे. तर ट्रॅफिक जास्त आहे, तुम्हाला म्हणलं होतं मागाशी की एकच रस्ता असतो इथं, इथून थोडं वर जायचं आपल्याला चालत आणि गेलं की डायरेक्ट मंदिराकडे जात.
तर आता आपण आलो आहे एका अशा खतरनाक अशा मंदिरामध्ये, जाऊन बघू आपण काय आहे. तर मंदिर भारी आहे, सगळं तेलुगू.
तर हा आपला प्रवास आता मंदिराच्या दिशेने चालू आहे, म्हणजेच आपण मंदिरामध्ये जायचं. आणि इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता इथं मोबाईल चालत नाही, म्हणजे आतमध्ये मोबाईल चालत नाही, त्यामुळे आपण बाहेरूनच व्ह्यू बघणार आहे थोडाफार, जास्त काय नाही व्ह्यू काय जास्त काय असा बघण्यासारखा नाही आहे, पण भारी आहे. तर Hyderabad मध्ये आल्यानंतर असं काही तर बघायला मिळतंय, बरं वाटतंय मला. इथं बघू शकता हे बिर्ला मंदिरचं इथं मूर्ती आहे अशी, म्हणजे कोणता तर देव आहे इथं. तर इथंच मोबाईल ठेवून आपण आत जायचं आहे, आतमध्ये काही एंट्री नाही आहे.
तर आत कॅमेरा मोबाईल अलाउड नसल्यामुळे आपण बाहेरनं आलेलो आहे. तुम्ही बाहेरनं येऊ बघितलं असेल कसं आहे, तर आतनं पण एकदम ठीकठाक आहे, काही विषय नाही. तर येत जावं असंच फिरायला माझ्यासारखं.
तर मंदिराच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला असं काय बघायला मिळेल, एवढं भारी. तर सनसेटच्या टायमाला तर भारीच आहे, इथं खरेदी करायला पण भारी आहे इथं, पण थोडं जास्त महाग आहे आपल्यापेक्षा. आपल्याला घेण्यासारखं तर काही नव्हतंच, पण भारी होतं बघायसारखं, भारी होतं. पण आता आपण दुसरीकडे जायचं आहे, म्हणजेच NTR गार्डनला जायचं आहे. तरी तुम्ही बघू शकता असा ब्रिज आहे. तर गार्डनला जाण्यासाठी हा रस्ता आहे, हा ब्रिज खालून रस्ता आहे. आता ट्रॅफिक जास्त आहे, पुण्यापेक्षा पण जास्त, मुंबईपेक्षा पण जास्त ट्रॅफिक लागते, कारण की गाड्या जास्त आहेत, रस्ता कमी. तर इकडे बघू शकता असं एक बिल्डिंग आहे, इकडे खतरनाक बिल्डिंग आहे, बहुतेक मंत्रालय आहे. तर एवढं मस्त मंत्रालय.
कुठं आलोय आपण? कुठला गार्डन आहे? बाहेरचं आहे.
तर बाहेरचं गार्डन म्हणजे जाऊ द्या, असू द्या, तिला समजलं नाही, पण मला माहिती आहे ना NTR garden आहे, त्यामुळे हे बघू शकता तुम्ही असा व्ह्यू आहे ते बाहेरचा NTR गार्डनचा. तर आतमध्ये आल्यानंतर गार्डन बघू शकता, एवढं मस्त असं गार्डन आहे, खतरनाक आहे. आणि मेन म्हणजे इथं पाऊस चालू आहे थोडा, त्यामुळे विषय आहे थोडा. पण इथं तुम्ही बघू शकता बाबासाहेब आंबेडकर यांचा मोठा स्टॅच्यू लावलेला आहे इथं, एकदम भारी आहे, खतरनाक आहे.
गार्डन मध्ये जाऊया आणि गार्डन बघू काय आहे ते, सगळंच तुम्हाला दाखवतो काय आहे कसं आहे.
तर ते बाहेर होतं ते इंटिग्रेट होतं, म्हणजे काय तिथं आपण तिकीट काढून आतमध्ये यायचं. तर इथं तिकीट काढलेलं आहे, आपण आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यावर पण नजारा एवढा मस्त भारीच आहे, असं काही एवढा भारी नाही असं नाही आहे, पण आहे. तर चला जाऊया पुढं आणि बघूया आपण काय आहे विषय आणि कसा आहे विषय. तर या गार्डनमध्ये खेळण्यासाठी लहान मुलांना एवढं भारी नाही, तर बघू शकता तुम्ही इथं सीसॉ आहे, इथं पाळणा आहेत, तर भरपूर काय आहे इथे लहान मुलांना खेळण्यासाठी. आपल्यासाठी एवढं काय नाही, पण फिरण्यासाठी भरपूर आहे आपल्यासाठी. तर आपण त्या साईडला जाऊया आणि थोडं बघूया. या साईडला तुम्ही बघू शकता इथं पूर्ण असं भरलेलं आहे माणसांनी सगळे, म्हणजे पर्यटकच आलेत बघण्यासाठी.
तर सुट्टीच्या दिवशी येतात भरपूर. इथं तुम्ही बघू शकता, ते मंत्रालय तुम्हाला म्हटलं होतं, ते मंत्रालय पुढं आहे. मंत्रालय बघूया आपण जाऊन पुढं कसं आहे. तर त्या मंत्रालयात एक दिवशी जाऊया आपण, त्याचा पण ब्लॉग घेऊया आपण. ह्या ब्लॉगला तुम्ही रिस्पॉन्स भरपूर द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण नक्कीच पुढचा ब्लॉग खतरनाक आणि विषय हार्ड असा ब्लॉग बनवूया. तर त्यात काय विषय नाही. तर बघू शकता हे मंत्रालय पुढं कसलं भारी दिसतंय. इथं फिल्म शूटिंग पण झाली नाही त्या मंत्रालयात, मला नाव आठवत नाही. पण हे बघू शकता, इथं फोटोशूट तुम्ही करू शकताय. मी पण केलेलं आहे, तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल फोटोशूट. मस्त असा फोटोशूट केलेला आहे आपण. असा काही विषय नाही आहे. इथं मस्त असं इथे व्ह्यू आहे.
मेन म्हणजे इथं मराठी कोणाला काय समजत नाही आपल्याशिवाय, त्यामुळे आपण इथं काय बी करू शकतो.
काय बी याचा अर्थ असा नाही आपण काय बी करू शकतो. इथं हानतेले आपल्याला, म्हणून शांत राहायचं, जास्त काय येड्यावानी करायचं नाही. पण आपण बोलू शकतो असं मोबाईल धरून असं इथं मस्त असा व्ह्यू बघू शकतो आपण, थोडीफार मस्ती करू शकतो. इथं बघू शकतो तुम्ही, पाळण्याकडे आलो आपण. इथं पाणी आपण बघितलं असेल तुम्ही, पायाने इथं होडी चालवतो, इथं हाताने चालवते, ते जरा वेगळं आहे थोडं. म्हणजे इथली सगळी लहान मुलं हाताने चालवते, आपण थोडं पायाने चालवतो, पण इथं हाताने चालवते. ते अजूनही इथं बलूनमध्ये एक वेगवेगळ्या प्रकारचं असते, तुम्हाला लावतो. इथं ह्या बलूनमध्ये आत बसते, ते बलून फिरतंय, हे भारी वाटतंय बघताना. पण आत जाऊन काय होतंय काय माहिती. लहान मुलं जर काय मजाच करतात नुसती, मस्तपैकी अशी मजा करतात. मला जाऊ द्यायला पाहिजे, बलूनच बाहेर काढतो सगळा, पण काय मला जाऊ देत नाही ती. आणि तुम्हाला म्हटलं होतं स्टार्टिंगला, हे बघू शकता तुम्ही, तर चंद्र चांदण्या सगळं पडलं आणि पाऊस एका बाजूला पाऊस चालू आहे. तर आता ह्या Hyderabad ला काय म्हणायचं मला सांगा तुम्ही. इकडे चंद्र उगवला, इकडे चांदण्या चालू आहे त्या, इकडे पाऊस उगवला, काय कळत नाही. म्हणजे आल्यासारखं इथं काहीतरी युनिक बघायला मिळलं, म्हणजे पाऊस, चंद्र आणि चांदण्या एवढं तर बघायला मिळलं आल्यासारखं. एवढं काय दोन्हीत पण पर्यटक स्थळाला खास नव्हतं. पण फायनली आम्ही रिटर्न आलो लकडी का पुलला, म्हणजे काय मेट्रो स्टेशनला. नॅन्सी काय पप्पांना हाय करत होती, पप्पा आले होते, त्यामुळे नॅन्सी खुश आणि आम्ही पण खुश. त्यामुळे लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, विषय हार्ड करून टाका, म्हणजे कसं आम्हाला बरं वाटतं आणि तुम्हाला बरं वाटेल, समजलं ना?
तर गाईज, फायनली आपला ब्लॉग संपलेला आहे. भेटू पुढच्या एका खतरनाक आणि विशाल अशा ब्लॉगला. तर चला मग.